टेट परीक्षेबद्दल शिक्षकांसाठी एक महत्त्वाचा नवीन आदेश आलाय. चला, तो नेमका काय आहे ते पाहूया. टेटसाठी पूर्वपरवानगी लागते का, हा प्रश्न नेहमी विचारला जातो. आता याचं अधिकृत उत्तर आलंय. सातारा जिल्हा परिषदेने स्पष्ट केलंय, उत्तर आहे नाही. परीक्षेसाठी आता वेगळी परवानगी नको. हे का? हे समजून घेण्यासाठी अधिकृत परिपत्रक पाहू. आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा आदेश आहे. पण मुळात या परीक्षेला इतकं महत्त्व का आहे? यामागे काही सरकारी आणि कायदेशीर आदेश आहेत. टेट म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा. ही परीक्षा पास होणं ऐच्छिक नाही, तर सगळ्या शिक्षकांसाठी अनिवार्य आहे. आणि या निर्णयाला बघा एक भक्कम कायदेशीर आधार आहे. हे परिपत्रक या संदर्भांवर आधारित आहे. म्हणजे हे नियम सांगतात की टेट पास होणं सक्तीचं आहे. हे काही नवीन नाही, जुन्याच नियमांची अंमलबजावणी आहे. बरं, मग ह्या सगळ्या नियमांच्या आधारावर नवीन आणि अंतिम आदेश काय आहे? चला बघूया. आणि हा आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. परिपत्रकात स्पष्ट लिहिलंय, या परीक्षेला बसण्यासाठी स्वतंत्र परवानगीची गरज नाही. यानुसार कार्यालयांना जुनी पद्धत थांबवायला सांगितली आहे. म्हणजे आता परवानगीसाठी प्रस्ताव पाठवायचे नाहीत. एवढंच नाही, तर यावर कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही असंही स्पष्ट केलंय. म्हणजे विषयच संपला. पण ह्या बदलाचा शिक्षक आणि प्रशासकांसाठी नक्की अर्थ काय? त्यांच्या कामावर काय परिणाम होईल? फरक अगदी सोपा आहे. आधी परवानगीसाठी प्रस्ताव पाठवावा लागायचा, आता थेट परीक्षेची तयारी करायची. ह्याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे प्रशासकीय कामातला वेळ आणि दिरंगाई वाचणार आहे, शिक्षक आणि कर्मचारी दोघांसाठीही. चला तर मग या महत्त्वाच्या आदेशातले मुख्य मुद्दे पटकन एकदा बघून घेऊया. थोडक्यात सांगायचं तर टेट अनिवार्य आहे, वेगळ्या परवानगीची गरज नाही आणि आता परवानगीसाठी प्रस्ताव पाठवायचे नाहीत. म्हणजे आता शिक्षक कागदी कामांऐवजी थेट परीक्षेच्या तयारीवर लक्ष देऊ शकतात. हेच तर महत्त्वाचं आहे. तर आता प्रशासकीय अडथळे दूर झालेत. मग आता परीक्षेच्या तयारीवर पूर्ण लक्ष कसं देता येईल, हाच खरा प्रश्न आहे.